विहिरीतील 35 फूट खोल पाण्यातून 15 मिनिटात शोधून बाहेर काढला महिलेचा मृतदेह. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची दबंग कामगिरी. बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवण येथील रहिवाशी इंदुबाई राजू डाखोरे, राहणार टिटवण, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, वयवर्ष अंदाजे 40, या गावाला लागूनच असलेल्या आपल्या शेतात काल दुपारी चारा आणण्यासाठी गेला असता बराच उशीर झाला तरी घरी परतल्या नव्हत्या. तेव्हा घरच्यांनी शोधाशोध केल्यावर सायंकाळी 6 वाजता विहिरीजवळ चप्पल, विळा, दोरी आढळून आली. याच संशयावरून नातेवाईकांनी बार्शी टाकळी पोलीस ठाण्यात माहिती दिली असता आज सकाळीच 7 वाजता ठाणेदार शिरीष खंडारे यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करता पाचारण केले. लगेचच दीपक सदाफळे हे आपले सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, शेखर केवट, अमर ठाकूर यांच्यासह शोध व बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले. सीन ट्रेस केला, आणखी 2 रॅप टाकून सर्च ऑपरेशन चालू केले असता आज 2 ऑगस्ट रोजी सकाळी 20 मिनिटातच 35 फूट खोल पाण्यातून तळाशी असलेला महिलेचा मृतदेह शोधून बाहेर काढून दिला. यावेळी घटनास्थळावर PSI Pravin Jadhav, head constable Vijay Shegokar, police constable Amol Thakare, Kishor हजारेसह नातेवाईकसह गावातील नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. बुलडाणा चौफेर न्यूज, बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधी दिलीप जाधव. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.